छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंती निमित्ताने सर्वत्र शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याच अनुषंगाने नारायणगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या प्रियंका आकाश बोरकर फाउंडेशनच्या वतीने नारायणगाव ते किल्ले शिवनेरी व पुन्हा नारायणगाव असे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये सुमारे एक हजार युवती, युवक व महिला उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राजश्री बोरकर, सामाजिक कार्यकर्ते तात्या बोरकर व प्रियांका आकाश बोरकर यांच्या संकल्पनेतून या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आकाश बोरकर यांनी दिली. जुन्नरमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ बाईक रॅली आली असता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी रॅलीचे स्वागत केले. यावेळी सर्व महिला रांगेत बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. तसेच छत्रपती शिवरायांची डीजेवर गाणी लावून तसेच पारंपरिक लेझिम खेळाचे प्रात्यक्षिके सादर करून शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, सत्यशील शेरकर, राजश्रीताई बोरकर यांनी शिवजयंती निमित्ताने शुभेच्छा दिल्या. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.